Marathi business school आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि भन्नाट अशा नवनवीन बिझनेस आयडिया मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि आज सुद्धा आपल्याला अशाच 5 बिझनेस आयडिया बघायच्या आहे ज्या आपण घरच्या घरी चालू करू शकतो आणि अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चालू करू शकतो. मिनिमम 5,000 रुपयापेक्षाही कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हे सुंदर असे बिझनेस घरच्या घरी चालू करू शकता आणि उदाहरणासहित मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला बिझनेस आहे होममेड चॉकलेट. होममेड चॉकलेट तयार करण्यासाठी कुठलीही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही, फक्त आणि फक्त 2,000 रुपयापेक्षाही कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. आणि याच्यापासून हे जे प्रिया जैन आहेत, प्रिया जैन यांनी जे आहे आपलं होममेड पासून, या IT engineer आहे, पण IT इंजिनियरचा जॉब सोडून ते होममेड चॉकलेट बनवत आहेत आणि याच्यापासून मोठ्या प्रमाणात अर्निंग ते घरच्या घरून करत आहेत. त्यामुळे असे कितीतरी लोक आहेत की जे घरच्या घरी वेगवेगळे, मी सुद्धा पाहिलेले आहे की वेगवेगळे मोठ्या पोस्टवर असलेले लोक सुद्धा होममेड चॉकलेटचा बिझनेस करत आहे. याच्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला चॉकलेट कंपाऊंड वेगवेगळ्या फ्लेवरचे मार्केटमधून घेऊन यायचे आहे आणि आपल्या मोल्डमध्ये टाकून ते चॉकलेट जे आहे आपल्याला तयार करायचे आहे. याच्यामध्ये आहे फक्त आणि फक्त अट्रॅक्टिव्ह पॅकिंग असणे गरजेचं आहे. पॅकिंग जर जबरदस्त असेल तर ह्या जो आपले जे चॉकलेट आहे ते विकण्यास आपल्याला कुठेही अडचण जाणार नाही आणि अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये घरच्या घरी हा व्यवसाय तुमचा चालू होणार आहे. त्यानंतरचा जर बिझनेस आयडिया आपण जर पाहिली ते म्हणजे कॅन्डल मेकिंग. कॅन्डल जर पाहिला तर कॅन्डल हे फक्त आणि फक्त लाईट गेल्यावरच नाही तर कितीतरी प्रचंड प्रमाणात जे आहे कॅन्डलचा वापर हा बऱ्याच ठिकाणी होतो. त्याच्यामध्ये काही परफ्यूम कॅन्डल सुद्धा असतात किंवा वेगवेगळे जे कॅन्डल लाईट डिनर वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये वेगवेगळ्या डेकोरेशनमध्ये प्रचंड अशी डिमांड जी आहे कॅन्डलची राहते. आणि कॅन्डलचा बिझनेस चालू करण्यासाठी आपल्याला कुठेही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही, फक्त 500 रुपयाचा जर तुम्ही जर एक साचा जर घेतला तर त्याच्यापासून आपण हे जे आहे म्हणजे की मिनिमम 2000 रुपयापेक्षा कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण हा कॅन्डल मेकिंगचा बिझनेस घरच्या घरी चालू करू शकतो. कुठलीही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आणि विक्रीसाठी सुद्धा खूप इझी आहे. बरेचसे असे लोक आहेत की जे 2 रुपये 5 रुपयाच्या कॅन्डल पासून सुद्धा व्यवसाय चालू करतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलर, वेगवेगळे शेप, वेगवेगळे साईज याच्या माध्यमातून सुद्धा मोठा असा बिझनेस उभा होऊ शकतो. हा जे बिझनेस करणार आहे, जे स्क्रीनवर तुम्ही श्रीमती जी पाहत आहे, यांना आयकॉन ऑफ भारत या TV सिरियलमध्ये सुद्धा यांना स्थान प्राप्त झालेलं आहे आणि येथे या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे फक्त आणि फक्त एक छोट्याशा कॅन्डल पासून. त्यामुळे कॅन्डलचा बिझनेसला तुम्ही कुठेही कमी समजू नका. प्रचंड असा स्कोप आणि डिमांड याच्यामध्ये आहे आणि प्रचंड अशी मागणी सुद्धा मार्केटमधून याला मिळत आहे आणि स्कोप सुद्धा भरपूर आहे. वेगवेगळ्या प्रकारे कितीही मोठ्या लेवलवर आपण आपला ब्रँड नेम तयार करून हा ब्रँड डेव्हलप करू शकतो आणि एक्सपोर्ट सुद्धा करू शकतो. एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणात या प्रोडक्टला डिमांड हे पूर्ण ग्लोबली आहे.
त्यानंतरचा तिसरा जो बिझनेस आयडिया आहे, तिसरा बिझनेस आयडिया म्हणजे cloud kitchen business. Cloud kitchen business याच्यासाठी कुठेही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही. जे तुमच्या हाताला जे चव आहे, जे टेस्ट आहे, तुम्ही घरच्या घरून तुमचा ब्रँड उभा करू शकता. फक्त जे काही तुमचं ब्रँड नेम आहे, आपण जे 4800 रुपयात तुमचं ब्रँड नेम आपल्याला रजिस्टर करायचं आहे, समोरची गोष्ट सांगत आहे, पण इनिशियल स्टेजला जे आहे आपण स्वतः घरच्या घरून जे काही आपले जे ज्या ज्या प्रोडक्टवर आपली कमांड आहे, जे जे आपण एकदम टेस्टी बनवू शकतो, तर असे जे प्रोडक्ट आहे ते आपल्याला झोमॅटो, स्विगीवर रजिस्टर करायचे आहे आणि जेणेकरून ते आपल्या घरच्या किचनवरून आपल्याला ते सप्लाय करायचे आहे. याच्यामध्ये कुठेही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही, जे आपण घरच्या किचनमध्येच आपण हे प्रोडक्ट तयार करून सप्लाय करू शकतो. अशा माध्यमातून कितीतरी लोक हे जे आहे मेट्रो सिटीजमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी मोठे झालेले आहे क्लाउड किचनच्या माध्यमातून. त्याच्यामुळे क्लाउड किचनचा बिझनेस जो आहे तो कुठेही तुम्ही कमी समजू नका, सिरियसली घ्या आणि तुमच्या घरच्या घरून तुम्ही 1000-2000 रुपये मिनिमम महिन्याला कमवू शकता. स्पेशली माझ्या सगळ्या महिलांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी क्लाउड किचन हे चालू करावं. जे काही आपले शहरातील बांधव आहे त्यांनी निश्चितच याचा कुठेतरी उपयोग घेणं हे गरजेचं आहे. जे आपल्या तंत्रज्ञानाने एवढी साथ दिलेली आहे, झोमॅटो, स्विगी सारखे प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध झालेले आहे, तर याच्यावर आपण निश्चितच काम करण्यास काहीही हरकत नाही आणि आपण निश्चितच करायला पाहिजे. त्यानंतरचा चौथा जो बिझनेस आयडिया जे आपण घरच्या घरी करू शकतो ते म्हणजे की हर्बल प्रोडक्ट आपल्याला घरच्या घरी तयार करायचे आहे, एकदम प्युअर फॉर्ममध्ये. जे आता जे लोक जे आहे सगळ्यांचा कल जो आहे तो रासायनिककडे न वळता ऑर्गॅनिककडे आहे आणि किती चांगल्या पद्धतीने जैविक आणि होममेड प्रोडक्ट जर वापरायला मिळत असतील तर याचा प्रत्येकजण हे आनंद घेण्यास उत्सुक आहे. त्यामुळे आपण घरच्या घरी वेगवेगळे हल्दी, वेगवेगळे जे प्रोडक्ट आहेत, वेगवेगळ्या प्रोडक्टपासून आपल्याला चांगला प्रोडक्ट एक तयार करायचे आहे. वेगवेगळे आपण याच्या माध्यमातून वेगवेगळे परफ्यूम, वेगवेगळे बरेचसे असे प्रोडक्ट आहे, साबण, हे सगळे आपण इम्पोर्ट करून सुद्धा आपण हे सप्लाय करू शकतो. पण याला सुद्धा प्रचंड असे डिमांड आहे आणि घरच्या घरी बनवलेले जे प्रोडक्ट आहेत हे अत्यंत आवश्यक आहे आणि याच्यापासून सुद्धा आपण चांगला व्यवसाय करू शकतो. त्यानंतरची पाचवी बिझनेस आयडिया म्हणजे homemade training and tuition. Homemade training आपण सगळ्यात जास्त जर पाहिलं तर कितीतरी लोक आहे की घरच्या घरून ट्रेनिंग देऊन आज जे प्लॅटफॉर्म गुगल मीट, झूम सारखे तयार झालेले आहे की या माध्यमातून सुद्धा याच्यासाठी फक्त एक स्टँड आणि मोबाईल एवढीच आवश्यकता आहे आणि या माध्यमातून सुद्धा लाखो रुपये अर्निंग करणारे लोक आज भारतात आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या याच्यामध्ये तुमची एक्सपर्टीज असेल त्याच्यानुसार तुम्ही हा सिलेक्ट करू शकता. त्याच्यामधलं पहिलं तुम्ही योगा क्लासेस घेऊ शकता. वेगवेगळे जे योगा क्लासेस आहेत ते तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात डेव्हलप करू शकता आणि घरच्या घरून ट्रेनिंग देऊ शकता. त्याच्यानंतर काही लोक आहेत जे लँग्वेजचं ट्रेनिंग देतात. वेगवेगळ्या जे लँग्वेज आहे, काही जर्मन लँग्वेज आहे, फ्रेंच लँग्वेज आहे, तर या लँग्वेजचं ट्रेनिंग सुद्धा आपण घरच्या घरून देऊ शकतो. याच्यासाठी सुद्धा प्रचंड अशी डिमांड आहे. हे सुद्धा आपण सुंदर प्रकारे करू शकतो. त्यानंतर आपण डान्स क्लासेस सुद्धा ऑनलाईन घेऊ शकतो. डान्स क्लासेसला सुद्धा प्रचंड अशी डिमांड आहे. तर हा सुद्धा एक बिझनेस होऊ शकतो. आणि निश्चितच हे जे मी तुम्हाला 4-5 फास्टमध्ये 5 business idea, homemade business idea दिलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरच्या घरून अर्निंग करू शकता. आणि निश्चितच हे जे व्यवसाय आहे ते प्रॅक्टिकली कितीतरी लोक करत आहे, त्यामुळेच मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो. आपल्याला भलेही थोडंसं ऑकवर्ड वाटेल, पण लोक हे ॲक्च्युअली करत आहे, जगामध्ये हे चालू आहे. त्याच्याच बिझनेस आयडिया मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तुम्हाला काय वाटतं, याच्यामधली कोणती बिझनेस आयडिया आपण करू शकतो ते नक्की कमेंट करून सांगा. आणि